टेंडर आणि पैसे सगळे कॉर्पोरेशनला दिलेले आहे कलेक्टरनी, आमच्या हातात देत नाही ते. ते टेंडर त्यांनीच काढलं आहे आणि ते लोक काम सुरुवात केली आहे. जवळजवळ बरंच काम त्यांनी करून टाकलं आहे. आमचं म्हणणं हेच होतं की पहिले लीज रिन्यू झाल्यानंतर करणं आवश्यक आहे. तो आमचा पहिला प्रश्न होता.
तुम्ही मग यामध्ये अनियमितता झालेला असा तुम्ही आरोप केलेला आहे, तर कशा प्रकारे अनियमितता झालेली आहे?
अनियमितता हीच आहे की त्यांनी जे नियमाप्रमाणे काम जसं असतं की समजा लीज पहिले रिन्यू झाली असती, त्यानंतर जर हे बांधकाम वगैरे केलं असतं तर त्याला कोणी अडथळा आणला असता. परंतु आम्ही वारंवार म्हणल्यानंतर सुद्धा त्यांनी त्याला टाळाटाळ केली. मिटिंग घेणं त्यांनी बंद केलं, 3 महिने त्यांनी मिटिंग घेतली नाही, त्यामुळे हे सगळे प्रकार घडले आहे.
तुम्ही विश्वस्त आहात, तुमचा आरोप कोणावरती आहे? नाव सांगा ना त्यांचे.
त्यांचं नाव हे पत्रामध्ये दिलेलं आहे मी.
नाही, तुम्ही बोला ना.
आमचा आरोप आहे ऑफिस बेरर जे आहे, अध्यक्ष श्रीराम कुलकर्णी, सेक्रेटरी शाहसाहेब दिलीप शाहसाहेब आणि कोषाध्यक्ष हरिभाऊ हरी लक्ष्मण शाहसाहेब भालेराव, या तीन लोकांचा आमचा आक्षेप आहे. कारण हेच मेन जे आहे काम करणारे लोक हे तीनच राहतात मेन ऑफिस बेरर. बाकी सगळे जॉईंट सेक्रेटरी आणि व्हाईस प्रेसिडेंट हे नंतरचे आहे. त्या तीन आक्षेप आहे त्यांना मेनवरती यांच्यावरती घेतलेला आहे.
म्हणजे हे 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 तिघे जण बाकी इतर जे संचालक जे आहेत त्यांचं ऐकत नाही असं तुमचा आरोप आहे का?
असं ऐकत नाही,
हो, ते ऐकत नाही ना, ते आपले मनमानी करतात.
ते आपली मनमानी करतात आणि हे करतात.
आता जेव्हापासून नवीन बॉडी आली आहे तेव्हापासून आतापर्यंत किती बैठका झालेल्या आहेत आणि काय कुठकुठल्या विषयावरती त्यावरती संवाद झालेला आहे?
मार्चपर्यंत मिटिंगा झालेल्या आहेत. मार्च नंतरची मिटिंग झाली नाही आहे. एप्रिल, मे, जून 3 मिटिंग झाल्या.
13 मार्चच्या नंतर मिटिंग झालेली नाही.
मग तुम्ही या बैठकीत हा मुद्दा उपस्थित केला नव्हता का लीजच्या संदर्भात?
अहो, सांगितलं आहे त्यांना, वारंवार सांगितलं आहे की तुम्ही मिटिंग घ्या, तरी त्यांनी मिटिंग हे टाळाटाळ केली.
मिटिंग घ्या, हे पॉईंट ठेवा त्याच्यात, त्यांनी नाही ठेवले म्हणून मग आम्ही मिटिंग काढली. त्यांना सचिवाला पत्र दिलं होतं की तुम्ही मिटिंग घ्या, ते पत्र लावलेलं आहे त्यांच्यात.
सरकारचा पैसा उद्या एक काम थांबणारच आहे. कॉर्पोरेशन थांबवेल, मिलिटरी थांबवेल, कोणीतरी थांबवेल, कलेक्टर थांबवेल. मग नंतर हा पैसा सर्व वाया जाण्यापेक्षा म्हणून याकरता कसं आहे की सर्वांच्या नजरेमध्ये आणणं जरुरी आहे.
बैठकीमध्ये काही तातडीचे विषय येतात, अशा वेळेस हा विषय घेण्यात आला नव्हता का त्यावेळेस?
हा विषय होता, विषय पत्रिकेवर घेतला नाही त्यांनी.
म्हणूनच आहे
आम्ही रिक्वेस्ट केलं तर त्यांनी घेतलाच नाही, हा टॉपिकच काढला त्यांनी, अवॉइड केला पूर्ण.
ते 20 वर्षाचं लीज केव्हा एक्सपायर होणार आहे?
बस 2026.
2026मध्ये मोस्ट प्रॉब्ली
नाही, पण हे काम समजा NMCच्या मार्फत होत आहे, तर तुम्ही महानगरपालिका आयुक्तांना हे सांगितलं की नाही की
महानगरपालिकेला आम्ही दिलेलं आहे पत्र.
ठीक आहे, समजा 26ला एक्सपायर होत आहे लीज आणि 27ला समजा त्यांनी तोडला मिलिटरीवाल्यांनी,
नाही, उद्या उद्या मी भेटणार आहे. नाही, आता उद्या उद्या मी कमिशनर साहेबाला, कलेक्टर
हा, बरोबर.
तर हा पैसा वाया जाईल.
साहेबाला भेटणार आहे.
तुम्ही आयुक्तांना
हा पैसा वाया जाईल ना, तेच म्हणणं आहे आमचं.
पैसा वाया जाईल, ते करोडो रुपये आहे.
हे सांगितलं काय?
यांनी खरी गोष्ट म्हणजे यांनी ही बाब लपवली, दाखवायला पाहिजे होतं. कोणी 1996 1900.
नाही, त्यांनी लपवली, पण तुम्ही आयुक्तांना एखाद्या पत्राद्वारे कळवलं का?
नाही, आता कसं आहे की आम्ही आमच्या मीटिंगमध्ये बोलू शकतो, बाकी जे पत्रव्यवहार जे करतात ते सेक्रेटरी आणि ते आज
नाही, पण एक तुम्ही विश्वस्त आहे, एक नागरिक आहे, एक नागरिक म्हणून समजा तुम्ही पालिका आयुक्तांना कळवलं असतं की हे असं असं आहे आणि पालिका आयुक्ताची काय, हा, आणि त्याच्यानंतर समजा तुम्ही प्रेसमध्ये आले असते
आम्ही नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे ॲज ए नागरिक. हां, नाही, आता कसं आहे की
किंवा तुम्ही कलेक्टरला पत्र दिलं असतं की हा 5 कोटीचा आहे आणि हे एक्सपायर होत आहे,
आता
आता मी आता सांगतो की मग प्रेसच्या मार्फत सर्वांजवळ न्यूज झाली जाईल.
याच्यानंतरची कारवाई आमची.
आणि उद्या उद्या आणि परवामध्ये आमचा 2 दिवसाचा हाच प्रोग्राम आहे. मी कलेक्टर साहेबांना भेटायचं.
तर लीजची कॉपी आहे का तुमच्याकडे जी एक्सपायर होणार आहे ते, त्याची कॉपी आहे का तुमच्याकडे?
नाही नाही, तिथे ऑफिसवाल्याकडे आहे.
नाही, पण तुम्हाला पक्की माहिती आहे का की ती लीज
हो, माहिती आहे पक्की.
हा, मी ज्यावेळेला मी अध्यक्ष होतो 1900, तर मी त्यावेळेला पंतप्रधान नरसिंहराव साहेब होते आणि नागपूरला राम खांडेकर त्यांचे पर्सनल सेक्रेटरी राहत होते. राम खांडेकर मला म्हणाले की तुम्ही या पटकन, मी सरांच्या कानावर टाकतो आणि सर्व तुमची गोष्ट ही राहिली, तुम्हाला ती जागा हवी आहे. त्यावेळेला तेवढीच जागा पाहिजे होती, तीच शरत होती.
तर होऊ शकतं ती लीज त्यांनी रिन्यू पण केली असेल, तुम्हाला माहिती नसेल.
तर ती तिथे
नाही, त्याच्यानंतर काय झालं सर, 3 लोकांची ॲडॉक बॉडी अपॉइंट झाली आणि त्या बॉडीने ते डिसिजन घेतलेलं आहे आणि त्यांनी ज्या सह्या केल्या आहेत नॉन रिन्युएबल लीजवरती सह्या केल्या आहेत.
नॉन रिन्युएबल लीजवर साईन केला.
कारण मी सेक्रेटरी होतो तेव्हा मी बघितलेली आहे पूर्ण, मी होतो त्यावेळेस.
नाही, तुम्ही तिथे मोठ्या मोठ्या जबाबदारी तुम्ही सांभाळलेल्या आहेत. आता फाटलं का नेमकं, का बरं फाटलं आता ते?
तर
तुमचं काय म्हणजे तुम्ही तिथे मोठ्या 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 जबाबदाऱ्या तुम्ही हाताळलेल्या आहेत. आता एकदम एकदम कशा काय त्यांच्या विरोधामध्ये तुम्ही बंड एकदम?
त्यांच्या विरोधात नाही आहे. आमचं असं म्हणणं आहे की पब्लिकचा पैसा आहे, सरकारचा पैसा आहे आणि पब्लिकचा पैसा आहे, तो कुठेही वेस्ट झाला नाही पाहिजे. जे काही काम तुम्ही करताय ते पूर्ण कायदेशीररित्या करा, त्याला आमचं काही नाही, आम्ही सहयोग आहे आमचा. जर त्यांची लीज रिन्यू झाली असती तर आमचा सहयोग होता पूर्ण. आम्ही तर त्यांना त्यांचा नक्षा वगैरे त्यांनी दाखवला तो आम्ही म्हटलं की चांगलं चांगलं बनत आहे, आमचा होकार होता त्याला. पण जी जागाच आपली नाही आहे त्याच्यावरती आपण बनवून राहिलो घर, उद्या घर तोडायचं म्हणजे काय झालं, हा प्रश्न आहे.
बहुमत तुमच्याकडे आहे, मग अशा वेळी त्यांच्या विरोधामध्ये तुम्ही प्रस्ताव घेऊ शकता ना मग?
त्याच्याकरता मी मिटिंग कॉल केली होती, त्याच्याकरता तातडीची मिटिंग घेतली आम्ही, त्याच्याकरता प्रस्ताव पास केले होते की असं असं करायचं आहे. त्यांनी ते त्या हिशोबाने मी बँकेला पण दिलं होतं, बँक ऑफ महाराष्ट्राला. बँक ऑफ महाराष्ट्राने अकाउंट चालू केला होता, यांनी परत पत्र दिलं ते हे दोन पार्टीमध्ये डिस्प्यूट आहे, त्यामुळे अकाउंट फ्रीज करतो, फ्रीज झालं आता.
तर आता लीज रिन्युअल करायला सँक्शन लेटर हवा. आता NITनी लीज रिन्युअल करायला त्यांनी घरं बांधलेले आहेत, काही बांधलेलं आहे, सँक्शन लेटर सुद्धा मागितलं आहे. तुम्हाला असं वाटत नाही का रिन्युअल करायला जाल तर ते तुटणार? ते सँक्शन करून तुम्ही
नाही, ते मिलिटरी जे
मिलिटरीचा डिफेन्स आहे, डिफेन्सचे रूल जे आहे.
डिफेन्सचे रूल आहे ते डिफेन्स जे आहे, जर साधं लीज कॉन्ट्रॅक्ट असतं 30 इयर्सचं, तर नॉन रिन्युअल लीज हे करणार नाही. आणि दुसरी गोष्ट ही की मी स्वतः एक वेळा बसलेलो होतो, कुलकर्णी साहेब आले होते, तर नाव घ्यायला नाही पाहिजे, म्हणजे मंत्र्यांच्या सोबत, तर त्यांनी एक सांगितलं की बुवा तुम्ही कुलकर्णी साहेब 4 करोड रुपये तुम्हाला 1 एकर जागा मिळालेली आहे. इथं आमच्या इथं 28,000 कुठे जागा आहे, 1 एकर जागा मिळालेली आहे. 4 करोड रुपये तुम्ही करून द्या आणि तुमच्याजवळ पैसे नसतील तर मी तुम्हाला बँकेतून कर्ज काढून मदत करतो बांधण्याकरता. पण त्यांना कसं आहे, आमच्या इथं कसं आहे की 4 करोड रुपये द्यायचे, मग जे काही पर्सेंटेज खायचं असतं ते तिथं मिळणार नाही ना, एकदम चालले जातील. आणि आता हे जे तुम्ही आरोप लावताय की पर्सेंटेज मिळणार नाही, आता साधं उदाहरण आहे तुमच्याजवळ त्याच्यातही रायटिंगमध्ये की 48 लाख रुपयाचं एसीचं टेंडर, जसा तर लोएस्ट होता तो 46 लाखाचा होता, पण याला ताणून ताणून तुणून याला बरोबर 48 लाख रुपयाला टेंडर दिलं. टेंडर दिल्यानंतर त्यांचं 48 लाख पेक्षा त्यांना 60 लाख रुपये देण्यात येऊन गेले. झालं. त्यानंतर त्यांना सोनं विकलं, सोनं विकून पैसे जे आले त्याच्यातूनच 30 लाख रुपये त्यांना देऊन टाकले. 90 लाख रुपयाचं हे झालं. आणि मग काय, मीटिंगमध्ये विषय नसताना अध्यक्ष त्यावेळेला लिमये होते, लिमयला म्हटलं हा विषयपत्रिकेवर विषय नाही, तुम्ही एवढा खर्च कसा करता? म्हटलं तुम्ही कोर्टात जाता ना म्हणे. 7 लाख रुपये, 6 लाख रुपये, 7 लाख रुपये मंजूर करून घेतले. हे विषय पत्रिकेवर विषय नसताना काय, तर मग तो एसी सुरू केला. एसी सुरू केला तर ते असं झालं आहे की आज एसीला जडजड आवाज आहे. आणि वरतून पुन्हा कळलं हे या स्टेटमेंटप्रमाणे की 5.5 लाख रुपयाचं वसूल करून त्याला मेंटेनन्स देणं सुरू आहे. म्हणजे त्यांनी तर सुरू केलाच नाही एसी, एसी सुरू झालाच नाही. तसा झालाही आहे तर आता आरती आला तर बंद करायला लागतो, आवाजच त्याला आवाज एवढा आहे. एसी म्हटल्यानंतर कसं आहे, स्मूथ चालतो अगदी, कुठे पिक्चर हॉलला जा किंवा कुठेही जा, अगदी स्मूथ चालतो. आणि सेंट्रल एसीमध्ये तर प्रॉब्लेमच नाही आहे, कसं नाही ते आमच्या इथे. म्हणजे पेमेंट त्याला कसं डबल झाला, 1 करोड रुपये पेमेंट होऊन गेला, म्हणजे डबलपेक्षा जास्त.
हा विषय त्यावेळेस तुम्ही उचलला का नाही?
नाही नाही, उचलला काय नाही, म्हणजे आता असं आहे की आता तर त्यांनी हे म्हटलं, त्यांनी उत्तर दिलं आहे, एक उत्तराची कॉपी लावलेली आहे. त्यांनी म्हटलं की हे तुमचे विषय 41D मध्ये आहे आणि 41D मध्ये हे नाही आहे. त्यांचं म्हणणं हे होतं की तुम्ही 41D मध्ये असाल तुम्ही कशाला उत्तर देणार, पण नाही.